घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो लेका, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो लेका, पिंगळा महाद्वारी.
लका तिथं आलाय रे रे. मला घरची काम पडल्या तर आईला का म्हातारी आमची नको करल मला.
अरे तू
लका ही डबडी घेऊन लका त्या पिंगळ्या पैसे आणले लका.
अरे ते डाबड्याचं जाऊ दे, पिंगळा काय रोज रोज येतो का दारात? हा येडा झाला काय लका? लका म्हातारी पशी पिंगळ्याला बसायला लावलेलं. पिंगळा तर अजून हितच आहे.
या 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 बालकानो, या इकडं. पिंगळा महाद्वारी, अरे आलोय मी तुमच्या दारी.
अहो पिंगळाजी, काय झालं म्हणलं एकट्याने येण्यापेक्षा आपलं जोडीला न्यालता. रोज आम्ही सकाळी दोघं संकटच असतो,
संगत असत.
बरं झालं, बरं झालं.
म्हणलं आपलं न्यावं त्याला.
ह्याचं नाव तुका,
तुला मांडलेलं का नाही?
हायला
लय खतरनाक माणूस.
ह्याचं नाव तुका, पण ह्याने नाही लावला कधी कोणाला बुका.
खरंय खरंय.
हा, पण काय करतय तुझ्यामुळं गाव,
<laughs> नाही नाही, माझी हिस्ट्री सांगूच नका, त्याला माहिती सगळी.
हा
नाही नाही, तुझ्यामुळं गाव त्याला लावतोय थुका.
कशाला? हा ते होतं कधी कधी, एवढं तेवढं होतं.
खरंय
म्हणून म्हणतोय बालका, तू असं थुका लावायचं काय काम करू नको.
हा
तुला गेला नाऱ्या सोडून,
हो ना रे, डायरेक्ट मुंबईला हल्ला ते.
पण ही शिवा नावाचा तुका तुला जीवलग भेटलाय बघ.
म्हणजे ह्याचं पाचारलेलं नाव शिव आहे का?
हा, नावरस नाव त्याचं शिवा आहे, पण आता त्याला ओळखते ती सगळी तुका म्हणून.
होय हो.
खरंय खरंय.
हा, पण गावाने लावलाय त्याला बुका.
हायला महाराज खरंय बरं का.
नाही त्याला लागलाय बुका बर का.
हा,
त्याला चार गोष्टी सांगा समजून. 3 गुंठ्यासाठी राव 3 वर्ष ती केस खेळत होत. हा
अरे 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 अरे,
नाही असते व्हायचं, दिवस खराब आलत त्याच्यामुळे थोडस हेच ऐकून.
नाही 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 नाही, ही वायच काय झालंय, ह्याची आडकाठी येते रे, त्याला उपाय करायला लागेल.
सांगा की एखादा शक्यतो का एखाद्या मुलगीचाच योग घडून आला तर बघा काय निभार ढग झालंय राव ही.
हा
हा हो का चमड काताड कसलं लोंबाय लागलं पार.
अरे अरे
हा
अरे, ह्याची आता पार पस्तीशी होऊन गेली की रे, आता पार टकाल पडायची वेळ आली ह्याला.
हा खरंय ते. नाही टाका नाही.
नाही टाकाल नाही बरं का अजून कसं
हा
हाय हाय, चांगला आहे, चांगला आहे.
तर
येतंय मग ती मी संगी नाव घेतलं, सुंदरी असेल काय?
हा
बर बर बर.
असं काहीतरी म्हणा. म्हणलं का बरं की मला घाम फुटला.
हायला महाराज लगा ते आगी बोंडाच्या कोण नादी लागायचे.
तुक्याची साथ लाभन का का नारेवानीच होईन खेळ?
नाही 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 नाही, तू क्या तुला कधीच धोका देणार नाही.
ए मग तर मला असतो बरं का. सकाळी बाबा आम्ही संडासला दोघं संकट जातोय, बाकीचं तर काय.
बरं द्या की आता दक्षिणा, जाऊ द्या.
दक्षिणा
आता मात्र मोठं खेळ झाला लागा.
दे माझ्याकडे नाही बाबा.
पिंगळा महाद्वारी
हा हे देखील का तू क्या?
अरे रुपया नाही लागा मग.
अरे लागा तुला महाराजला काय एवढं भारी म्हणलंय लागा, मला पैशाच्या टायमिंगला अंगलट आणतं काय
अरे लगा संडासला जाताना कोण पैसे नेतो होय संग लगा तुझ्या घरात ना आणखी 4-2 रुपये.
अल्ला का राम रामपाऱ्याच्या धर्मात असं माझी जोळी तुम्ही मोकळे लावू नका.
लगा? आपल्याला आशीर्वाद चांगला दिलाय लागा तू क्या.
अरे काय माझ्याकडे नाहीच पैसे तर काय मी लगा संडासला जाताना कोण. अगं ए अरे काय लका बोललाय लका काय असा जाऊ का काय मग.
ती पायजामा नाही तर शर्ट दे, जाऊ दे काय.
आयला. हो तुम्ही त्याकडे वही बी आहे का उधारीची काय?
हा ते त्याच्यावर लिहून घ्या.
अरे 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 बालका, तुम्ही असं मला नाराज करू नका रामाधर्माच्या पारी.
हा, एक काम करू का, गायच्या पुढे चुना डबे आहे, देऊ का?
हा बाटली आहे का 90ची?
90ची नाही का एवढ्या सकाळ.
अरे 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 काय तुमची कुजबूज चाललेली असती कानात?
नाही का आम्ही
अरे अशा ह्या तुमच्या गुणामुळेच ही महाराष्ट्राची लोककला अशी पाण्यात बुडत चालली.
नाही की आम्हाला लोक केले तर आम्हाला बी लय ती वाटतं, पण आम्ही लागलो बेकार दोघं बी.
हा, होय महाराज, मी काय म्हणतोय, आता महाराज नाही काही, हा मी काय म्हणतोय, तांबाखूचा एडा देऊ का?
हा पिंगळा. हा
अरे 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 पिंगळा माद्वारी बोले बोले तोल्या का पिंगळा माद्वारी.
मग गाणं भारी म्हणतोय पण काय
अरे काय लका तुम्ही लका तांबाखूवर पार आणलं मला.
काय करा माहिती का पिंगळा महाराज, तुम्ही घ्या पुढलं घर, आम्ही काहीतरी तजवीज करतो, नाही तर आमची दिवसाची सुरुवात नेहमी जोरदारच असते.
हा,
तुम्ही पुढं व्हा, करतो काहीतरी जुगाड आम्ही तो कॅन मी जेवान.
अहो तुम्हाला जेवणच सांगतो, जर आमचं काम झालं ना जेवणच.
हा आणि तुम्हाला किती रुपये पाहिजे होतं?
काय 101 द्या.
अहो 202 दिलं, चला तुम्ही घ्या पुढलं घर.
हा
बरं ऐका की एक उपाय सांगतो,
हा हा
हा, काय काय,
ती करायला विसरू नका, तुमचं अजून कल्याण होईल. तुम्ही दोघं बी घ्या एक तेलाची वाटी, जा नदी काठी आणि त्या नदीत डुबकी मारा, ओल्या पडदनं 11 प्रदक्षिणा घाला हनुमंतरायाला.
हा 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 हा, बर,
अरे तुमचं नाव लौकिक थोड्याच दिवसात महाराष्ट्रात होणार आहे.
अहो ह्याला पावा येत नाही, काटा बसन माझा, ह्याला नाकी नवीन काढता करता
हा पाव,
अरे मग त्याला टरमाळ्याने आंघोळ घाल.
तसं करीन. बरं चला मग या. हा का नाही जावा पुढे घ्या दुसरी घर मग.
अरे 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 ए अरे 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 तुम्ही तर लगा पक्क उचलं दिसताय लगा.
अहो नाही तसं ना काय तर काय ते आमच्या बी घरात लाईट नाही म्हणून म्हणलं.
अरे मग मला
हा उजेडाला उजेडाला.
अरे अरे बाळांनो तसं करू नका, मला दिसायचं नाही ना पुढं.
हो पाठ निघतात का पिंगळ.
नाही नाही
चालतंय या महाराज. हा
उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका.
नाही नाही टाकत,
आणि ही हसवायचं जे तुम्ही दुनियाला व्रत घेतलंय ते सोडू नका.
हा नाही नाही हे
नाही नाही,
हा
सुटत नसतं.
ती सुटणार नाही अजिबात नाही.
होय तुकाराम. हा
जाऊ का मग?
हो हे तुझा की तुझ्या घरी हात धुवून आला नाही तसं येतोय वय, लगेच लका मागे घुसतय. आपल्या गावात बुवा आलंय.
बुवा
अरे तसलं बुवा लांब आलं या, पित्र म्हण नको करणी ही सगळीच काढतय ती, 5-5 10-10 हजार रुपये फी घेतय. अरे असली गोटची गोट भिंतीतनं पळतच बाहेर येतात.
काय बोलतोय?
अरे काय खोटं सांगतोय वय मी? आणि लका इथं वय बैलाचे काम करत बसलाय काही फिरवत. हा अरे अरे अख्खं गाव एवढं झालंय का?
नाही पण त्यात पैसे लय मिळतात बरं का. हा
हा
आला का नको का ते बोवा बिवा तसलं काय नसतं का, नुसतं पैसे लुटायचे काम आहेत का?
अरे थांबला का तू? माझं काय म्हणणं आहे माहितीये का, त्यो गुरु आहे का नाही, म्हणजे त्यो आलाय, त्यो बुवा असेल, गुरु असेल, कोणी असेल, त्याच्या संगतीत आपण राहू, चार पैसे मिळतात.
हा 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 बर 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 हा. अरे मग मला मला तीच म्हणायचंय, हे असलं दोनशासाठी काम करत बसल्यापेक्षा तिकडं जाऊ लका दिवसात 4 घर झाले तर 20,000 रुपये मिळतात.
हा हा
येडा झाला का काय तू?
तेवढं खरं. रावण
हा
ए आला का बोवाच्या नादान का तुम्ही बी जेलमध्ये जात चालला का?
ए तू एक काम कर, माझी 200 हजरी, तुझी 200, 400 तुलाच घे, आम्ही जातो.
अरे काय जेलमध्ये जायचं गरज? तुलाच घे आणि तू क्या चल.
हा
अरे लय काय काय बघाय मिळतं या. आणि लोकांचं बी काय तू क्या लोकांचं बी काय वाटोळं नाही करत ती.
चल चल जाऊ दे. ए हा
अरे जुन्या काळातली पितरण इतरण निघले तर फायद्याच आहे ना.
चांगलंच आहे की मग मग.
चल.
अरे का अंधश्रद्धा निर्मूलन वाले कळलं ना
अरे ए बघ तू वर
हा
मग बसा बोंबलं.
बघता, अरे गावामध्ये जात जा, जरा चौकशी करत जा, लोकांची घरं असं डोकून बघत जा, काय समस्या काय अडचणी काय असं ते बघत जा.
बोला महाराज.
ती जर नाही बघितले तर आपलं दुकान कसं चालणार?
हा बरोबर आहे उघडे महाराज, मी सगळं जाऊन बघतोय बघा.
लक्ष ठेव गावामध्ये.
हो ठुत ठुत महाराज.
ह्याच्या असं जर आपलं
महाराज, महाराजांचं दर्शन घ्या.
तसाच तो तसाच तो बसा, बसून घ्या बसून घ्या.
ला अहो तू म्हणते
अरे मी लांबून आलोय ना, मग तुम्ही तसाच तो बसा बसा. बोला भक्तांनो, काय
लांबून किती लांबून आलाय?
महाराज उघडे महाराज म्हणतात किती लांबून आल्या तुम्हाला माहिती का?
तुमची समस्या सांगा मला, काय आहे तुमची समस्या?
समस्या सांगाय हरे आपली.
अहो महाराज, विषय काय झालाय माहितीये का?
बोल. हा
आम्ही दोघं आहे टावाळखोर गावातली.
बर,
तर आम्हाला कळलंय की तुम्ही 10-10 हजार रुपये एका घराची फी घेताय.
हो घेतो ना मी.
घ्या घ्या आम्हाला तुमच्या ह्याच्यात सामील करून.
सामील करून घ्या म्हटलं.
अहो महाराज थोडं सबुरीने बोला की रावलंय, हलक्या काळजाची माणसं आहे आम्ही दोघं बी.
मूर्ख, बेअक्कल, बेहया. अरे नालायक कुशाल मला म्हणताय सामील करून घ्या.
अहो
तुम्हाला मी असं तसं काय महाराज वाटलो काय? अरे मूर्खांनो, मी गेले 12 वर्ष जंगलामध्ये तपस्या केली, अंगावरती वारं चाललं, मुंग्या चालल्या, अन्नाचा एक कण प्राशन केला नाही की मी एका पाण्याचा थेंब प्राशन केला नाही, आणि खुशाल म्हणताय माझ्या शक्यता तुम्ही.
हा नाही नाही, शक नाही घेतला महाराज.
शेत नाही घेत.
खुशाल आला मला माझा सामील करून घ्या. त्याला 12 वर्ष तपस्याच करावी लागेल तर तुम्हाला मी सामील करून घेऊ शकतो.
लगा लय कडवं महाराज आहे लगा तू क्या.
अलख निरंजन,
हा हा
अरे महाराजला का ना उघडे महाराज आहे, उघडा नागडा दिसतोय मला.
अलख निरंजन,
आज काय नेसलाय का नाही?
अलख निरंजन.
अरे मग हे निवार झटके हाणतंय लगा.
अरे काय झालं तुमचं ते?
अहो काय नाही महाराज राव, कशाला घाबरावताय राव? पर आमचा अजून गुडघ लाट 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 कापत आहेत.
हळूहळू बोलू नका, स्पष्ट
तुम्ही राव चौताळताय जा माणसाच्या अंगावर.
तुम्ही मग स्पष्ट बोला, हळूहळू बोलू नका.
नाही म्हणजे <laughs> महाराज
हा होय महाराज, तुम्ही ते पित्र बित्र बी काढता ना?
बोला. सगळं सगळं पित्र भूत वगैरे काही घरात शांतता टिकत नसेल, कोणाचं लग्न जमत नसेल, लग्न लावून देणार, कोणाचं भांड्याला भांडं लागत असेल तर सगळे व्यवस्थित करून देणार आम्ही.
हा
आता तुम्हाला त्यात काही शंका फी वगैरे असतील ते माझ्या चेहऱ्याला तुम्ही विचारू शकता.
हा होय.
नाही नाही महाराज ऐका की माझं काय म्हणणं होतं, आमच्याकडे एक नाही लय माणसं आहेत अशी, कोणाची पित्र कोणाचं काय काढायची माणसं आहेत आमच्याकडे, आम्हाला फक्त शिष्य म्हणून घ्यावं असं
बोला. हा बर.
<laughs> तसं तरी काय असतं तरी
म्हणणं होतं आमचं. <laughs>
शिष्य वगैरे मूर्ख, अरे कशाला आणले?
ए उठा उठा उठा, चला.
हो तिकडं, हा इथं तिकडं.
लगा लय पे करायला काही.
नालायक माणसं कुठली त्या बोवावरती शिक घेतात.
महाराज गेली का, गेली का?
गेली गेली. माझ्या पोटावर पाय द्यायला आणली होती काय तुम्ही बोलून?
मग काय? हा, मी भेटलो ना, मला वाटलं ह्यांनी माझ्या शेक घेतला काय. तुला काय शेक बी घेत नाही ना?
नाही नाही, शेकेत शेक अजिबात येत नाही.
हा काय, बघ बघ बघ, असं सांगू नको कोणाला. आणि नालायका लक्ष ठेवायचं ना कोणाला असं बोलत असताना.
आता ही अचानक आले, मी तर काय करू? कुठनं अचानक टापाकली काय मला तर काय माहित.
जास्त उशीर बसून चालणार नाही. चल, ग्राहक पाहिलं पाहिजे.
नाही, चला आपलं चला. हालत बघा, हालत बघा आपलं, चला.
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
ह्याच्या आईला कसलं रे खतरनाक महाराज आहे तू क्या,
डेंजर आहे, कडवं झारला का?
कसलं चौताळ येतोय लगा.
हो पण हरिया, अरे विषय म्हणजे काय आहे माहिती का, मला त्याला असं कुठतरी बघितलंय असं वाटतंय, आवाज बी असा ओळखीचा वाटला व्हायच मला.
हा हा हा, अरे आवाज ओळखीचा कस काय बरं?
हा मला असं वाटलं जजमेंट सारखं वाटलं. अरे
जजमेंट सारखे होतात. जजमेंट कुठं, ते महाराज कसलं दिसत होत. हा
आयला काय असेल ते असेल, पण का मी 200 रुपये नुकसान करून का ह्याच्या नादी आलो आणि काय रे झालं माझं.
अरे तू क्या, मला कसं वाटलं त्याच्या ह्याच्यात आपल्याला जर घेतलं असतं, अरे 5 आणि 10 हजार रुपये दिवसाला म्हणजे जो काय कर सांग बरं.
हा
हा आता काय करू, तू जातो का तिथंच कामाला आपलं?
मग आता काय करायचं?
मी तू जाऊन घरनं.
लका तू रे उन्हात तानात मारायचं काम केलं का मला?
आता काय मला वाटलं घेऊन का ते. बरं तू क्या, तुला संध्याकाळी भेटतो, ही तू घरनं जाऊन मी बी. हा
माझं बघा ते फुग्याचं नियोजन आज तुझ्याकडे, मला बाकी काय माहित नाही.
बरं चालतंय दिला हो.